चला मुलीनो, तुमच्या समोर मी काय केलेलं आहे, एका बॉक्समध्ये मुळाक्षरं लिहिलेली आहेत आणि त्या मुळाक्षरांची ओळख तुम्हाला झालेली आहे, हो की नाही? हां, मग आता तुम्हाला मी त्या मुळाक्षरापासून तुम्ही तो मुळाक्षर कोणता आहे तो ओळखायचा आहे आणि त्याच्यापासून एका फळाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. सांगणार का? हा, चला मग, चला स्टार्ट. तुझ्या समोरचं मुळाक्षर कोणतं आहे? न पासून एक फळाचं नाव सांग. नारळ. Very good. तुझ्या समोरचं मुळाक्षर कोणतं आहे? स. स पासून एका फळाचं नाव सांग. व्हेरी गुड, सफरचंद. चल, तुझ्या समोर कोणतं मुळाक्षर आहे? ब. ब पासून एका फळाचं नाव सांग. बोरे. Very good. तुझ्या समोर कोणतं मुळाक्षर आहे? अ. अ पासून एका फळाचं नाव सांग. आंबा. Very good. चला, तुझ्या समोर कोणतं मुळाक्षर आहे? काय आहे ते तुझ्या समोरचं मुळाक्षर? क. क पासून केळी. छान. तुझ्या समोरचं मुळाक्षर कोणतं आहे? फ पासून फणस. छान. तुझ्या समोर कोणतं मुळाक्षर आहे? प. प पासून पपई. हा, तुझ्या समोर कोणतं मुळाक्षर आहे? वो क्या है? च. च पासून चिक्कू. Very good. तर हे झाले या मुळाक्षरापासून फळांची नावे. व्हेरी गुड, छान. क्लॅप गो.